नमस्कार मंडळी, मी आहे नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून एक अत्यंत महत्वाची आणि जनहिताची बातमी घेऊन तुमच्या समोर आलो आहे. आज दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाचोरा पोलीस स्टेशनकडून विशेष वाहन तपासणी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेचे वैशिष्ट्य म्हणजे पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल पवार हे स्वतः रस्त्यावर उतरून गाड्या अडवत होते. या तपासणी दरम्यान बिना लायसन्स वाहन चालवणारे, नंबर प्लेट नसलेल्या गाड्या, ट्रिपल सीटवर धावणारी दुचाकी आणि विशेष म्हणजे लहान मुलाकडे गाडी देणारे पालक यांच्यावर पोलिसांचं लक्ष केंद्रित होतं. कारण सध्या पाचोरा तालुक्यात बिना कागदपत्रे फिरणाऱ्या लहान मुलामुळे अपघाताचं प्रमाण चिंताजनक वेगानं वाढत आहे. आजच्या कारवाईत पाचोरा पोलीस स्टेशनचे PSI Gange, PSI Sunil Patil, head constable Umesh Patil, police head constable Mahendra Patil, police constable Yogesh Patil, police constable Sandeep Bhoi, police constable Ganesh Kumar, home guard Kapil पाटीलच्या पथकाने जवळपास 80 वाहनाची तपासणी केली. या तपासणीत 15 वाहनावर थेट कारवाई करण्यात आली. मंडळी, ही कारवाई फक्त दंड वसुलीसाठी नाही, तर अपघात थांबवण्यासाठी आणि जीव वाचवण्यासाठी आहे. आजही अनेक पालक थोडं चालवायला काय हरकत आहे असं म्हणत अल्पवयीन मुलांच्या हातात दुचाकी देतात. पण लक्षात ठेवा, एक चूक, एक सेकंद आणि संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. लायसन्स नसताना गाडी चालवू देऊ नका. ट्रिपल सीट टाळा. हेल्मेट सक्तीने वापरा. गाडीचे सर्व कागदपत्रे सोबत ठेवा. आज पाचोरा पोलिसांनी दिलेला हा संदेश आपल्या सर्वांसाठी आहे. कायदा फक्त पोलिसांसाठी नाही, तो आपल्या सुरक्षिततेसाठी आहे. आपण कायदा पाळूया, आपल्या मुलांचं आयुष्य सुरक्षित ठेवूया. मी आहे नरसिंग भुरे, Aarogyadoot News, Pachora. धन्यवाद.